ए ही मंडळी कशी ऐका बरं का, एकादशी न पाळणारी, धर्म न करणारी, चपला घालून चपात्या करणारी, उभ्यानं जेवणारी, एकादश नाही, सोमवार नाही, आईबापाला कधी भाकर नाही, सासरीचं बायपास याच्याकडं, लहान मिळवणीचं ऍडमिशन याच्याकडं, थोरली मिळवणी तर सिझरिंग झालं तरी बिल याच्याकडं. ही जी माणसं आहेत ही माणसं कशी आहेत ऐका बरं का. बऱ्याच दिवसानं बांधून राहिलेली गाय जर खुट्या सगळं सुटली आणि ती जर घासात गेली तर ती घास खात नाही, तुडी ती. एखादा वाफा खाऊन गप्प बसावं का नाही त्यानं, ती घासात तोंड सुद्धा टिकीत नाही, नुसती हिंडती. का? ती भांबावली, ती गाई भांबावली. ओवी पहा किती सुंदर आहे ज्ञानोबरायाची तेराव्या अध्यायात. हिरवा चारा बांबवे पशु, हिरवा चारा बांबवे पशु. ज्ञानोबाराय म्हणले हिरवा चारा पाहिला आणि ती गाय जशी भांबावली तशी ही मंडळी जी आहे ही भांबवेल मंडळी महाराज. यांची जिरल पण रिटायर झाल्यावर, जिरल यांची पण रिटायर झाल्यावर, यांच्या बायकांचा मोर्चा मोडाल पण थोरली सुनीच्या धावल्यावर हे जाग्यावर येतील. हा हा जिरल तुमची. महिला मंडळ पटकन उत्तर द्या बरं. तुम्ही तुमच्या भावाची पोरगी तुम्हाला सून करून आणली, लबाड बोलायचं नाही. आधार व्हावा म्हणून का निराधार व्हावा म्हणून? आधार. जिनं आणली तिची मुलाखत घ्या, तिला फक्त भेटा, अशी जिरली तिची, तिला फक्त म्हणायचं धाकट्याचं लगीन करती का? ती म्हणती तसा देवाला सोडीन. ए बा ए बा ए भावाची मुलगी काही झालं तर करायची टाळावा. आता जर कोणाच्या विचार असन डोक्यात तर त्याला कीर्तन संपल्या संपल्या फोन करा, भाऊ कीर्तन ऐकलं मी. ए ए वाक्य नाही का? कारण भावाची पोरगी करताना आपण आधार केला, पण काही झालं महिला मंडळ, ए काही झालं तो तिचा बाप आहे, आपला भाऊ आहे. असं कसं उद्या भांडण झालं तर तो मुलीचीच बाजू घेणार, हा तो मुलीचीच बाजू घेणार. तो तो आपल्या गुड्डीचा दोष नाही बरं का, आपल्या बहिणीच्या डोक्यात वयामानानं फरक झाला, नाही तर गुड्डी जोरात या. आता आपल्या बहिणीला गुड्डीच गोळ्या देऊ शकते.
आणि गुड्डीच्याच गोळ्याने ती नीट होती. हा, याचं कारण आहे महाराज, त्याचं उत्तर नीट आहे का? माणसं भ्रमात आहेत. बांबवलेलं जनावर जसं बांबवलंय तशी सध्या माणसं भ्रमात आहेत. हे माझं ते माझं काही नाही तुमचं. हा, हे भाऊबंद कोणचे नाही, भाऊबंद तर मेलेच, भाऊबंदाचा विषय नाही. आणि मेले तेच बरे झाले. ती आई आणि पैसा गेलाय मूर्खांच्या घरात, आणि मूर्खांच्या घरात पैसा गेल्यामुळं ती पैसा झाला जास्त आणि बुद्धी झाली कमी, त्यामुळं ती मंडळी माजाटून गेली. नाही तर त्यांना काय बोललंय अक्कल आहे असं काही नाही. बायको देखणी करतात आणि हायवेला धाब्यावर जेवतात. बायका तरी का आला करते ती? बायको देखणी करायची आणि गड्याच्या हातचं खायचं. आणि विचारा त्याला बायको कशी पाहिजे? स्मार्ट पीस पाहिजे म्हणला, स्मार्ट. हा, बायको देखणी करतो आणि गड्याच्या हातचं खातो आणि गडी त्याला असा वाढितो, त्याचा शिंबूड पडला तरी हा म्हणतो लिंबू पीळ लिंबू पीळ लिंबू पीळ. काय नाही महाराज, महाराजांचे एक प्रमाण सांगतो आणि पहिला मुद्दा संपवतो. अर्थ लोपले पुराणी, नाश केला शब्दज्ञानी, विषय लोभी मनन साधना अवघी बुडवले. काय झालं महाराज, या दोन चार वर्षामध्ये तीन गोष्टी जपून वापरीचा. एक, मी रोज सांगतो कीर्तनात, पाठ झाले लोकांच्या. एक, अंगातली ताकद जपून वापरा. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. आणि तीन.